जय हरी माऊली. मी सध्या अ, माऊलीच्या पालखीमध्ये आहे आणि पालखीसोबत असलेल्या दिंड्या या जेजुरी गडाकडे प्रस्थान करत आहे. त्यामधील अनेक अशा दिंड्या आपण अ, जेजुरी गडाकडे जाताना पाहत आहे. मी सध्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील अ, दिंडी सोहळ्यामध्ये आहे. अ, या ठिकाणी अनेक भाविक ठिकठिकाणाहून या दिंडीमध्ये दाखल झालेले, मोठ्या भजनाच्या तालासुरामध्ये आणि अ, माऊलीचा जयघोष करत ही दिंडी आता जेजुरी गडाकडे प्रस्थान करत आहे. जेजुरी या ठिकाणी अ, मुक्काम करून ते पुढे प्रस्थान उद्या करणार आहे. अ, काही वेळानंतरच माऊलीची पालखी देखील ही जेजुरी या ठिकाणी दाखल होते. अ, मोठ्या प्रमाणात आता वारकरी हे आपल्याला या महामार्गाहून पायी जाताना दिसत आहे. मी तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला या वारीचे नवनवीन व्हिडिओ दररोज अपडेट आपल्याला देत आहे. तरी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आम्हाला फॉलो करा, लाईक करा. मोठ्या आनंद उत्साहामध्ये दिंड्या या प्रस्थान करताना आपण पाहत आहे. लाखो भाविक सध्या रस्त्याने पायपीट करत पुढे जात आहे. ठिकठिकाणी असे स्टॉल टाकून फराळ वाटप हे देखील या ठिकाणी केले जात आहे. महाप्रसाद वाटप केला जात आहे. या दिंडीतील काही वारकरी आपल्या सोबत आहे. माऊली, जय हरी माऊली.
जय हरी जय हरी.
काय म्हणतात, कशी वारी?
काय नाही बस मजेत, फार एकदम खूप छान आनंद झाला.
बर, काय किती वर्षापासून किती वर्षापासून वारीत आहे?
आता पहिलं वर्ष आहे माझं, खूप आनंद आलाय आम्हाला.
पहिलं पहिलं काय पहिलं पै आपण पाहत आहे की कुठून आहे माऊली तुम्ही?
आम्ही हिवरा करमाडजवळ गाव आहे आमचं.
छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील हिवरा या ठिकाणाहून हे माऊली आपल्या सोबत आहे. त्यांची पहिलीच वारी आहे. मोठ्या आनंद उत्साहामध्ये ते पुढे जाताना आपण पाहत आहे. आपण भेटत आहे विनेकरी माऊलींना. जय हरी माऊली, जय हरी माऊली.
जय हरे माऊली, जय हरे.
कुठून आहे आपण?
आपण चिकलठाण्याहून आलो आहोत, संभाजीनगर.
चिका हे माऊली चिकाडाना संभाजीनगर या ठिकाणाहून आहे. आपण संभाजीनगर या ठिकाणच्या दिंडीमध्ये सध्या आहे आणि वेगवेगळ्या वारकऱ्यांना भेटून त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहे. आपण किती वारी कितवी वारी माऊली?
मारे आपली प- पहिली बारी आहे.
माऊलींची पहिली वारी आहे आणि पहिल्या वारीमध्ये आपण विना हातात घेतला आहे. कसा आनंद वाटतोय तुम्हाला वारीचा?
आनंद वाटतो अरे खूप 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 आनंद वाटतो.
काय वाटतं तुम्हाला वेगळे पण काय घरांची आठवण येते का नाही?
घरची आठवण येत नाही, बा- माऊलीची आठवण येत फक्त.
बर, म्हणजे नामस्मरणामध्ये भक्तिमय वातावरण, घरातही आठवण येत नसल्याची प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी या विनेकरी माऊलींनी आपल्याला दिलेली आहे. काही तरुण आपल्या सोबत आहे.
जय हरी माऊली.
जय हरी.
कुठून आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगर. काय पहिली वारी का कितवी?
पहिली वारी आहे.
पहिली वारी आहे. आपण हे तरुण पाहत आहे की यांची पहिली वारी, कसे वाटतंय या वारी?
एकदम आनंदित आहो.
हो का? काय वाटतंय, पायपीट करावी लागते, काय वाटतंय, आनंद वाटतोय काय?
एकदम आनंद वाटतोय. अं, जसं सगळा थकवा या वारीमध्ये दूर होतोय.
हा
हे आमचे परमस्नेही मित्र आहेत, यांच्यासोबत आम्ही आलेलो आहोत.
हा. आपल्या आपल्या सोबत अनेक असे तरुण त्या ठिकाणचा ग्रुप आपल्याला या व्हिडिओतून दिसत आहे. काय वाटतं? जय हरी सर्वांना.
जय हरी, जय हरी.
काय
या पंढरपुरात
काय वाजत गाजत
गाजत, काय वाजत गाजत सोन्याचं बाशिंग लगीन दैवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन दैवाच लागत.
आणि
मोठ्या आनंद उत्साहामध्ये हे सर्व तरुण आता माऊलीच्या पालखीमध्ये पायपीट करत पुढे प्रस्थान करत आहे. आ, प्रथमच आपण आलेला एका वारीमध्ये का कसं आहे?
माझा हा दुसरी वेळ आहे.
यांची दुसरी वेळ आहे. काय वाटतं, आनंद कसा आहे?
आनंदी आनंद, परमानंद.
वा वा. आपण अ, या वारीमध्ये ठिकठिकाणी अशा अ, भेटी देऊन सर्वांचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. तरी आपण या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की मला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. जय हरी माऊली.